इचलकरंजीतील राजकारणात पक्षनिष्ठेचे आदर्श उदाहरण समोर आले आहे. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, माजी शहर उपाध्यक्ष व माजी नगरसेवक मारुती पाथरवट यांनी पक्षहिताला सर्वोच्च मान देत अपक्ष उमेदवारीचा अर्ज अधिकृतपणे मागे घेतला आहे. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्या स्पष्ट आदेशाचा व मार्गदर्शनाचा मान राखत हा निर्णय घेतल्याचे पाथरवट यांनी जाहीर केले. पक्षाचा दीर्घकाळ निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम करत असताना कोणतीही भूमिका असो, पक्षहित डोळ्यासमोर ठेवूनच निर्णय घ्यावा, हीच शिकवण असल्याचे पाथरवट यांनी सांगितले. भविष्यात पक्ष जी काही जबाबदारी देईल ती पूर्ण ताकदीने व प्रामाणिकपणे पार पाडेन, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्या नेतृत्वावर आणि पक्षाच्या निर्णय प्रक्रियेवर आपला पूर्ण विश्वास असून वैयक्तिक भूमिका बाजूला ठेवून संघटन मजबूत करणे हेच आपले कर्तव्य असल्याचे पाथरवट यांनी स्पष्ट केले. पक्ष संघटना अधिक बळकट करण्यासाठी आपण पुन्हा जोमाने काम करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. दरम्यान भाजप नेतृत्वानेही मारुती पाथरवट यांच्या पक्षनिष्ठेचे कौतुक केले असून भविष्यात पक्ष संघटनात्मक व राजकीय पातळीवर त्यांना योग्य ती जबाबदारी देऊन त्यांचे नेतृत्व अधिक सक्षम केले जाईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. या निर्णयामुळे भाजपमध्ये शिस्त, निष्ठा आणि नेतृत्वावरील विश्वास यांचा सकारात्मक संदेश कार्यकर्त्यांमध्ये गेला असून आगामी काळात पक्ष अधिक संघटितपणे निवडणुकांना सामोरे जाईल, असा विश्वास राजकीय वर्तुळात व्यक्त केला जात आहे.